ब्रेकनंतर स्वागत. पुढची बातमी, अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या प्रतीक्षा बंगल्यावरील कारवाई तूर्तास तरी टळली आहे, कारण रस्ता रुंदीकरणासाठी ठेकेदार मिळत नसल्यामुळे पालिकेनं प्रतीक्षा बंगल्याच्या भिंतींवर कारवाई न केल्याचं स्पष्टीकरण दिलंय. जुहू रस्त्याच्या रुंदीकरणासाठी कंत्राटदार नसल्यामुळे बंगल्याचा काही भाग ताब्यात घेतला नसल्याचं पालिकेनं म्हटलं आणि पालिकेचा अहवाल लोकायुक्तांनी मान्य केला नाही. पुढील कारवाई काय करणार याचं स्पष्टीकरण पालिकेनं पुढच्या सुनावणीमध्ये मागितलेलं आहे. अभिनेते अमिताभ बच्चन यांचा प्रतीक्षा बंगला आणि या बंगल्यावरची कारवाई सध्या तरी टळलेली आहे, कारण मुंबई महानगरपालिकेनं सांगितल्याप्रमाणे कंत्राटदार मिळत नाहीये रस्ता रुंदीकरणासाठी आणि त्यामुळेच प्रतीक्षा बंगल्याच्या भिंतींवरती कारवाई न केल्याचं पालिकेनं स्पष्टीकरण दिलंय. जुहू रस्त्याच्या रुंदीकरणासाठी कंत्राटदारच नाही आणि त्यामुळे बंगल्याचा कोणताही भाग ताब्यात घेतला नसल्याचं मुंबई महानगरपालिकेनं म्हटलंय. पालिकेचा अहवाल लोकायुक्तांनी काही मान्य केला नाही आणि त्यामुळे पुढची कारवाई काय करणार या संदर्भात पालिकेनं आता पुढील सुनावणीमध्ये स्पष्टीकरण मागितलंय. मात्र सध्या तरी बिग बींच्या प्रतीक्षा या बंगल्यावरची कारवाई तूर्तास टळली आहे, कारण कंत्राटदारच मिळत नाही आणि त्यामुळे महापालिकेनं या कामाला स्थगिती दिली आहे. रस्ता रुंदीकरणासाठी ठेकेदार नाही, त्यामुळे अजून तरी काही दिवस प्रतीक्षा बंगल्यावरची कारवाई ही स्थगित झाली आहे. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेतोय. इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.